महात्मा फुले विद्यालयात विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. शाळा ग्रुप शेगावच्या पुढाकारातून प्रेरणादायी उपक्रम. प्रतिनिधी संजय सुरवाडे. शेगाव शहरातील महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय, शेगाव येथे आज शाळा ग्रुप शेगावच्या वतीने विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाविषयी रुची वाढावी तसेच आर्थिक अडचणीमुळे शिक्षणापासून कोणीही वंचित राहू नये या हेतूने हा उपक्रम राबविण्यात आला. कार्यक्रमावेळी हरीश आवटे, निखिल कोडे, राजेश गीग, आशिष घाटोक, पुरुषोत्तम शीत, प्रवीण मारखडे, प्रशांत अधाव, खुशाल देशमुख, विजय बिजबसे, साप संदीप ठाकर, श्रीनिवास कुलकर्णी, पणिमा सपकाळ, नितीन पदुरकर, अनिल उंबरकार, धर्माभाऊ थास, देवगिरीकर भाऊ आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांना वही, pen, pencil, compass, school bag यांसारखे उपयुक्त साहित्य वितरित करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उमटलेले हास्य आणि पालकांची समाधान व्यक्त करणारी प्रतिक्रिया यामुळे कार्यक्रमाचे यश अधोरेखित झाले. कार्यक्रमाचे आयोजन शाळा ग्रुप शेगाव या सामाजिक संस्थेच्या वतीने करण्यात आले. संस्थेने यापूर्वीही विविध सामाजिक, शैक्षणिक उपक्रम राबवले असून शेगाव परिसरात एक सकारात्मक आदर्श निर्माण केला आहे. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.